समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. माननीय आमदार डॉक्टर विश्वजित पतंगरावजी कदम साहेब यांची पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातून विधानसभेवर आमदार म्हणून प्रचंड मताधिक्याने विजयी झालेबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय श्री संजय कांबळे सर, ग्रामपंचायत सदस्य, खटाव, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.